नमस्कार, लातूर स्पेशल रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की शनी जयंती म्हणजे काय किंवा मग शनी जयंती केव्हापासून साजरी करण्यात आली. वैदिक शास्त्रानुसार किंवा मग धर्मग्रंथानुसार शनी जयंतीला विशेष असे महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी सूर्यपुत्र शनिदेवाचा जन्म झाला होता. यंदाची शनी जयंती अतिशय खास आहे. या दिवशी 5 मोठे राजयोग जुळून आले आहेत. शनी जयंती अतिशय भाग्यशाली आणि फायदेशीर सुद्धा ठरणार आहे. या दिवशी शनी प्रकोप कमी करण्यासाठी खास उपाय केल्याने फायदा होतो असं ज्योतिषशास्त्रानुसार म्हटलं जातं. पंचांगानुसार वर्षातून 2 वेळा शनी जयंती येते. एक वेळा म्हणजेच वैशाख आणि दुसरी ज्येष्ठ महिन्यात. त्यामुळे ज्येष्ठ महिन्यातील शनी जयंती कधी आहे हे जाणून घेऊयात. पंचांगानुसार शनिदेवाची जयंती ही ज्येष्ठ महिन्यातील अमावस्येला साजरी करण्यात येते. तर या महिन्यात अमावस्या शुक्रवारी 19 मे 2023 ला असल्याने या दिवशी शनी जयंती आहे. पण दक्षिण भारतात वैशाख महिन्याच्या 20 एप्रिल 2023 ला शनी जयंती पाळली जाते. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी सूर्य आणि सावलीच्या संयोगामुळे शनिदेवाचा जन्म झाला अशी मान्यता आहे. आता आपण जाणून घेऊयात की नेमकी शनिदेवाच्या जन्माची कथा काय आहे किंवा मग आपण शनी जयंती का साजरी करतो. तर सर्वविदित मान्यतेनुसार नवग्रह कुटुंबात सूर्य राजा आणि शनिदेव भृत्य आहेत. म्हणून महर्षी कश्यप यांनी शनी स्तोत्राच्या एका मंत्रात सूर्यपुत्र शनिदेवाला महाबली आणि ग्रहांचा राजा असे म्हटले आहेत. सौरग्रहराजो महाबलाहा प्राचीन ग्रंथाप्रमाणे शनिदेवाने महादेवाची भक्ती आणि तपस्येने नवग्रहामध्ये सर्वात श्रेष्ठ असे सर्वश्रेष्ठ स्थान मिळवले आहे. एकेकाळी सूर्यदेव जेव्हा गर्भधारणेसाठी आपल्या पत्नी छाया यांच्या जवळ गेले तर त्यांच्या पत्नीने सूर्याच्या प्रचंड तेजामुळे भयभीत होऊन आपले डोळे बंद करून घेतले. नंतर छाया यांच्या गर्भातून शनिदेवाचा जन्म झाला. छाया आणि सूर्यपुत्र शनिदेव हे श्यामवर्ण असल्यामुळे सूर्याने आपल्या पत्नीवर आरोप लावला की शनी माझा पुत्र नाही. तेव्हापासून शनिदेव आपल्या वडील अर्थातच सूर्याशी शत्रुता ठेवतात. शनिदेवाने अनेक वर्ष तहान भूक सहन करत महादेवाची घोर अशी आराधना केली आणि या तपस्येनंतरच आपला देह दग्ध करून घेतला होता. तेव्हा शनिदेवाच्या भक्तीने प्रसन्न होऊन महादेवाने शनिदेवाला वर मागायला सांगितला. शनिदेवाने प्रार्थना केली की अनेक युगापासून माझी आई छाया यांचा पराजय होत आहे, त्यांच्या माझ्या वडील सूर्याकडून अपमानित व प्रतारित केले गेले आहे, म्हणून मी आपल्या वडिलापेक्षा अधिक बलवान, अधिक सामर्थ्यवान आणि पूजनीय होऊन अशी माझी इच्छा आहे. तेव्हा महादेवाने त्यांना वरदान देत म्हटले की नवग्रहामध्ये आपलं स्थान सर्वश्रेष्ठ असेल, आपण पृथ्वीलोकामध्ये न्यायाधीश व दंडाधिकारी असाल. सामान्य मानवच नाही तर देवता, असुर, सिद्ध, विद्याधर आणि नाग देखील आपल्या नावाने भयभीत होतील. ग्रंथाप्रमाणे शनिदेवाचे गोत्र कश्यप असून सौराष्ट्र त्यांची जन्मस्थळी असल्याचे मानले जाते आणि तेव्हापासूनच आपण शनिदेवाची शनी जयंती साजरी करतो. प्रत्येक मनुष्याच्या राशीमध्ये आयुष्यामध्ये 3 वेळा शनिदेवाचा जी साडेसाती मानली जाते ती येते, ती म्हणजेच बालपणी, तरुणपणी आणि वृद्धाश्रम म्हणजेच वृद्ध काळामध्ये शनीची साडेसाती प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये फेरा मारत असते. त्यामुळे शनिदेवाला खूप महत्त्व आहे. शनिदेवाला शनिवारी पूजा केली जाते, त्यांची आराधना केली जाते, त्यांना तेल, काळे उडीद किंवा काळा कपडा, मीठ असा नैवेद्य दाखवला जातो. त्यांच्यावरती तेलाची धार सतत चालू असते. ज्या पद्धतीने महादेवावरती पाण्याची धार असते त्याच पद्धतीने शनिदेवाला तेलाची धार असते. शनिदेवाच्या क्रोधापासून कुणाला वाचायचं नाहीये. ज्यावर शनिदेवाची दृष्टी ज्यांच्यावरती पडते त्यांची परिस्थिती अतिशय दयनीय होते. ज्यांच्यावर त्यांची कृपा असते त्यांच्या जीवनात आनंद येतो आणि प्रगतीची सर्व दारे उघडतात. शनिदेवाची नियमितपणे पूजा केली पाहिजे, जेणेकरून तुमच्या घरी सुख समृद्धी कायम राहावी आणि जीवनात कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणूनच शनिदेवाची पूजा केली जाते. तर ही शनिदेवाची पूजा आणि शनिदेवावरती तेल का घातलं जातं, तर शनिदेवाने महादेवाची पूजा करून आराधना करून जेव्हा आपलं शरीर पूर्ण दग्ध करून घेतलं होतं, त्यामुळे त्यांच्या शरीराची जी आग होत होती तर ती आग थंड करण्यासाठी श्री मारुतीरायाने किंवा मग हनुमंताने त्यांच्या अंगावरती रुईचं तेल लावलं होतं किंवा मोहरीचं तेल लावलं होतं, त्यामुळे ती आग थंड झाली. म्हणून तेव्हापासनं शनिदेवावरती तेलाची धार कायम ठेवली जाते. त्यामुळेच आपण आज तागायत शनिदेवाला तेल जातं. तर ही शनिदेवाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.